Frezarpura police Thane हद्दीत भवते लेआउट येथील एका बंद घरात गुरुवारच्या सायंकाळी सव्वीस वर्षीय अंजली अक्षय लांडे हिचा रक्ताने माजलेला मृतदेह पोलिसांना सापडला होता. चोवीस तासातच पोलिसांनी हत्येची गूढ सोडवून आरोपी पती अक्षय लाडे याला अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता सहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
amravati शहरातील यशोदानगर परिसरात असलेल्या पतीने पत्नीची हत्या करण्यात आली होती. याच घटनेचा आता खुलासा करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक जानेवारी रोजी अक्षय लाडे वय वर्ष बत्तीस राहणार भवते लेआउट याने पत्नी अंजलीला कपडे घेण्याकरिता घरी बोलावले असता अक्षयने दारूकरिता पैसे मागण्यावरून भांडण केले. या वादात अक्षयने अंजलीचा गळा दाबला. त्यानंतर अक्षयने किचनमधील चाकू आणून अंजलीच्या गळ्यावर सपासप वार केले. अशात तो चाकू तिच्या गळ्यात राहिला. अंजलीच्या हत्येनंतर अक्षयने रक्ताचे डाग पुसले. अंजलीचा मृतदेह गादीखाली लपवून घराला त्याने कुलूप लावून आरोपी पतीने अंजलीची मोपेड घेऊन पळ काढला. या दरम्यान दोन दिवस अंजली घरी पोहोचली नाही आणि तिचा मोबाईलही बंद असल्याने अंजलीच्या आई-वडिलांनी फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवली. अंजलीच्या आईने फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून अंजली हरवल्याची मिसिंगची तक्रार नोंदवली. त्यानंतर अंजलीची हत्या उघडकीस आली. अंजलीच्या मोबाईलच्या लोकेशनच्या आधारे फ्रेजरपुरा पोलिसांनी तिची मोपेड रेल्वे स्टेशन येथून जप्त केली. पोलिसांनी अंजलीचा मोबाईल, आधार कार्ड आणि मोपेडच्या ट्रँकमधील शंभर रुपये जप्त केले. पत्नीच्या हत्येनंतर अक्षय पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्याला छत्री तलाव परिसरातून ताब्यात घेतले. आरोपी अक्षयला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सहा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
अंजली आणि अक्षयचा प्रेमविवाह झाला होता. मात्र अंजय हुंड्याची मागणी करायचा. त्याला दारूचे व्यसन असल्याने तो कामही करत नव्हता. दोन वर्षांपूर्वी अंजली पतीपासून विभक्त होऊन माहेरी राहत होती. पतीपासून घटस्फोटासाठी कागदपत्रे जुळत होती. हाच अक्षय क्राईम पेट्रोल पाहून अंजलीला संपवण्याचा कट रचत होता. अटक करण्यात आलेल्या अक्षयच्या चेहऱ्यावर पतीच्या हत्येबद्दल कुठलाही पश्चातापाचे चिन्ह दिसत नाहीत. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास सुद्धा करीत आहेत.